वर्षभर टिकणारा चटपटीत गुळांबा मी बनवणार आहे. त्यासाठी ना मी आपल्याच बागेत बघा कैरी आंब्याचं झाड आहे. चला म्हटलं आता भरपूर सारे असे कैरी लागले होते आणि कैरी तोडून आणावं. आणि आत्ता तरी उन्हाळ्याची सुरुवात झालेली आहे, उन्हाळा आहे, आता कैरीची रेसिपी होणारच, असं नाही होणार नाही, तर मी कैरीची रेसिपी बनवणार आहे. मला ना असले व्हिडिओ अपलोड करायला खूप मजा वाटते आणि खूप भारी वाटते बरं का. तर पारंपरिक पद्धतीचा मी मुरंबा बनवणार आहे. त्यासाठी बघा मी इकडे आपल्याच बागेतल्या कैरी अशा तोडून वगैरे आणल्या आणि खूप छान आहेत बरं का कैऱ्या हा. आणि एक पाच सहा कैऱ्या तोडून आणलेल्या आहेत. आणि मला तर ना कैरीचं प्रत्येक अशी गो रेसिपी आवडते, लोणचं म्हणा, मुरंबा आणि आंब्याचं ज्यूस वगैरे प्रत्येक गोष्ट मला आवडत असते बरं का. हाय हॅलो नमस्ते, मी सावित्रा Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग आजच्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगला सुरुवात करूया. तर मी आज बनवणार आहे मुरंबा. त्यासाठी बघा मी कैऱ्या तोडून आणलेल्या आहेत, ताज्या असं फ्रेश कैऱ्या तोडून आणलेल्या आहेत आणि खूप भारी लागते बरं का मुरंबा आणि एकदम असं टेस्टी पण लागतो. आणि जाम खाण्यापेक्षा आपण मुरंबा बनवून जर खाल्लं ना एकदम असं पौष्टिक आहे बरं का. आणि चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. मी मुरंबा बनवण्यासाठी तर इथे ना मी घेतलेली आहे एक सहा कैऱ्या घेतलेल्या आहेत आणि अक्षरशः मी ना आपल्या झाडातील कैरी तोडून आणलेली आहे. तर इथे आपण बघा मी दोन तीन पाण्याने ना स्वच्छ धुवून घेते, कारण कैरीला चीक खूप असतो बरं का. ताज्या ताज्या कैरीला भरपूर सारा असं चीक ओघळत असतं. मग आपण ना अशी सगळ्या बाजूने पाण्याखाली स्वच्छ धुवून घ्यायची आणि धुतलेल्या कैरीला ना सुती कापडाने स्वच्छ पुसून घेऊया. आणि प्रत्येक कैरी ना कैरी त्याला ना पाण्याचा अजिबात अंश दिसता कामा नये. मग त्याला पुसून घेतलं ना, आता आपण काय करायचं, कैरीवरचं साल काढून घ्यायचं आणि सगळ्या कैरी साल काढून घ्यायच्या. आणि प्रत्येक कैरीचं साल काढून घेतलं ना आपण मग काय करायचं, ते साल काढले एका बाजूला दुसऱ्या बाउलमध्ये ठेवायचं आणि नंतर ना किसणीच्या साहाय्याने आपण ना किसले म्हणजे साल काढलेली कैरी ना घ्यायची आणि प्रत्येक कैरी किसून घ्यायची. आणि किस ना खूप छान पडतो बरं का. आपलं जर आपण खोबरं जसं किसतो ना तसं हा कैरीचा पण किस पडतो आणि खूप छान असा किस पडतो. आणि आमच्या कैरीचं बघा कलर किती छान आहे, एकदम असं ऑरेंज कलर आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि एकदम असा लांबट लांबट कैरीचा किस पडतोय आणि खूप भारी होतो बरं का मुरंबा. आणि मी इकडे ना गॅसवरती आता कढई पण गरम करायला ठेवणार आहे. आणि तोपर्यंत म्हटलं आता चला अगोदर जेवढा गूळ आहे, जेवढा किस आहे ना तेवढा आपण गूळ घ्यायचा आणि दोन दालचिनी आणि एक एक दोन लवंग आणि तुकडे दालचिनीचे घ्यायचे आणि खूप भारी होतो बरं का. आणि हे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी पण चालतं. तर बघा इकडे मी पूर्ण आता सगळ्या कैऱ्या किसून घेतलेल्या आहेत आणि गूळ पण जेवढा किस आहे ना कैरीचा तेवढा मी गूळ वापरले वापरते. आणि मुरंब्याला ना गूळ जेवढा जास्त घालतो ना तेवढा टेस्टी होतो आणि गोड पण होतो. आपल्याला कितपत गोड खायचं आहे त्यानुसार. आणि मी आता ना गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि आता कढई गरम झाली आणि कढई गरम झाल्यानंतर ना आता त्याच्यामध्ये किसलेला पूर्ण ना कैरीचा किस मी टाकून घेते. आणि आप तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही तूपही टाकू शकता, पण मी शौर्याला तूप आवडत नाही आहे म्हणून मी इथे तुपाचा अजिबात वापर केलेला नाही आहे. आणि जेवढं किस आहे ना कैरीचा तेवढा मी गूळ घातलेला आहे. अजून मला पाहिजे असेल तर मी अजून थोडंसं टाकू शकते तुमच्या आवडीनिवडीनुसार, गोडधोडानुसार. आणि नंतर ना लवंग, दोन लवंग आणि एक दालचिनीचा तुकडा आणि आपलं वेलची पावडर टाकायची. आणि तुम्ही पाहू शकता एकदम असा बघा गूळ आणि किसलेला कैरी टाकल्यामुळे एकदम असं पाणी सुटलेलं आहे. आणि एक पाच मिनटं ना आपण झाकून ठेवून वाफवून घ्यायचं. आणि तुम्ही पाहू शकता वाफवून घेतलं ना एकदम असे कैरीचा किस आहे ना तो कैरी शिजला पाहिजे किस. आणि शिजल्यानंतर ना तरच आपला मुरंबा एकदम टेस्टी बनतो आणि खायलाही गोड लागतो. आणि पूर्ण असा गोळा होईपर्यंत ना आपण शिजून घेऊया आणि सारखं चेक करत राहायचं, म्हणजे जेणेकरून गूळ टाकल्यामुळे ना कढईला चिटकत असतं म्हणून ते चिटकू नये म्हणून ना आपण सारखं चमच्याच्या साहाय्याने फिरवून घेऊया. आणि तुम्ही पाहू शकता आता बघा अजून एक पाच मिनिटांनी मी वाफ काढून घेते आणि एकदम असा त्याचा सुवास ना एकदम खूप सुंदर येतोय बरं का. आणि आहा क्या बात है, फारच सुंदर याचा सुवास येतोय. आणि तुम्ही बघू शकताय ऑलमोस्ट आता आपला मुरंबा शिजत आलेला आहे. छान त्याला ना मुरंब्याला अशी चकाकी पण आलेली आहे. आणखी एक पाच मिनटं ना लो हीटवर शिजून घेऊया. आणि तुम्ही पाहू शकताय त्याचा कलर बघा एकदम असं ऑरेंज कलर आलेला आहे. आणि आता ऑलमोस्ट आपला मुरंबा होत आलेला आहे आणि रसरशीत गुळंबा आता दिसतो. कैरीसुद्धा छान शिजलेली आहे. आणि काही भागाकडे ह्याला गुळांबा पण म्हणतात आणि मुरंबाही म्हणतात. आणि मऊसूत शिजलेला आहे. आणि आता गॅस बंद करायचा, पुढे कुक करायचा नाही. मस्त हा आपण काय करतो, मुलांना सोयीप्रमाणे ब्रेडला जाम लावून देतो, बटरला लावून बटर लावून देतो. त्यापेक्षा ना आपण पूर्वीच्या काळी आजी पणजी आधीच्या पिढी बनवून ठेवायच्या ना हा मुरंबा वर्षभर खाऊ शकत होते. आणि पौष्टिकता असते बरं का, लहान मुलांना पण दिलं पाहिजे. जामऐवजी बटरऐवजी आपण मुरंबा लहान मुलांना दिला पाहिजे. तर नक्की तुम्ही पण एकदा बनवून बघा. आणि मी बनवलेला मुरंबा कसा झालेला आहे तेही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि मी बघा आता मुरंबा थंड झाल्यानंतर ना एका डब्यामध्ये काढून घेते. माझ्याकडे ना काचेची भरणी नव्हती म्हणून मी अशी स्टीलच्या भा डब्बीत काढलेले आहे. तुमच्याकडे जर काचेची भरणी असेल तर तुम्ही ना काचेच्या भरणीत काढून ठेवा. काचेच्या भरणीमध्ये काढून ठेवलं ना खूप दिवस टिकतं बरं का मुरंबा.
आणि तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.